भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय श्री संजय भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाने, त्याचप्रमाणे प्रतिष्ठा महिला मंडळ याच्या अध्यक्षा सौ रजनीताई सावकारे यांच्या नेतृत्वाने आपल्या भुसावळामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित एक सजीव देखावाचे सादरीकरण महिला दिनानिमित्त या ठिकाणी करण्यात येत आहे. प्रतिष्ठा महिला मंडळाने यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याचा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला होता आणि यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित कार्यक्रम या ठिकाणी सादरीकरण व्यक्तिगत स्वतः रजनीताई सावकारे या त्या ठिकाणी त्याच्यामध्ये पात्र एक कलाकार म्हणून काम करणार आहे आणि संजूभाऊ सावकारे यांनी स्वतः त्याच्यामध्ये गाणं म्हटलं अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. तर मी सर्व भुसावळवासियांना आवाहन करेल की आपण आपल्या मुलाबाळांसह त्या ठिकाणी एक चांगला उपक्रम या ठिकाणी प्रतिष्ठा महिला मंडळातर्फे राबवला जात आहे, त्या ठिकाणी आपण सर्वांनी आपली उपस्थिती द्यावी.
यारी को निभाना किरदार है इसका. हाँ, भोगी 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 भोगी, बोल अपने दुश्मन है जो भी. हाँ, भोगी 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 भोगी, तंदर तंदर तंदर.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.